मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यामध्ये Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे. शिउबाठाची ठाण्यामध्ये शिवसंकल्प सभा होणार आहे. संध्याकाळी 6:30 वाजता ठाण्यामध्ये सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Uddhav Thackeray यांची शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये अर्थात ठाण्यामध्ये सभा होणार आहे. विधानसभेसाठी कार्यकर्त्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. संभाजीनगर आणि पुण्यातील शिवसंकल्प अभियानानंतर आता शिउबाठाची ठाण्यामध्ये शिवसंकल्प सभा होणार आहे. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. डॅरिल, मुख्यमंत्री शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये Uddhav Thackeray यांची सभा होणार आहे. संध्याकाळी सभेचं आयोजन करण्यात आलंय. काय अधिकची माहिती?
नक्की नीलम, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यात आज शिवसेना Uddhav Thackeray गटाची सभा पार पडणार आहे. सायंकाळी 6:30 वाजता ही सभा पार पडणार आहे. संभाजीनगर आणि पुण्यातील शिवसंकल्प अभियानानंतर आज ठाण्यात ही सभा पार पडणार आहे. Uddhav Thackeray असतील, संजय राऊत असतील व इतर शिवसेनेचे महत्वाचे नेते पदाधिकारी असतील या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray उपस्थितांना मार्गदर्शन करणार आहेत. तर आजच्या सभेत Uddhav Thackeray उपस्थित असलेल्या कार्यकर्ते पदाधिकारी यांना काय कानमंत्र देतात हे पाहावं लागेल. नीलम,
धन्यवाद डॅरिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.